खालापूर तालुक्यातील वासांबे मोहोपाडा ग्रामपंचायतीला आयएसओ नामांकन. रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक लोकसंख्या असणाऱ्या वासांबे मोहोपाडा ग्रुप ग्रामपंचायतीचा कारभार पाहून खालापूर तालुक्यातील या ग्रामपंचायतीला आयएसओ मानांकन प्राप्त झाले आहे. खालापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संदीप कराड, विस्तार अधिकारी शैलेंद्र तांडेल, ग्रामपंचायत विभाग विस्तार अधिकारी विनोद चांदोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयएसओ ग्रुप ग्रामपंचायत होण्यासाठी सरपंच उमा मुंढे, उपसरपंच भूषण पारंगे, ग्रामविकास अधिकारी वैभव पाटील आणि सर्व कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. जानेवारी 2024 ते मार्च अखेर 2025 या कालावधीत वासांबे मोहोपाडा ग्रुप ग्रामपंचायतीत माझी वसुंधरा 5.0 अंतर्गत विविध उपक्रम, नागरिकांसाठी विविध योजना, परिसरातील विकासासंबंधी प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. 15 महिन्यातील या विकासाची पोचपावती वासांबे मोहोपाडा ग्रुप ग्रामपंचायतीला मिळाल्याने सर्वांचे कौतुक होत आहे. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.